Chandrapur शहरातील सिव्हिल लाईन गणेश मंडळाने यंदा शेहेचाळीसाव्या वर्षी तीर्थक्षेत्र पंढरपूरचा देखावा साकारलाय. पंढरपूर येथील विठुरायाच्या मंदिरातील सर्व स्थानं मंडळ कार्यकर्त्यांनी हुबेहूब साकारली आहेत. अगदी नामदेव पायरीपासून ते विष्णू मंदिरापर्यंत सर्व स्थानांचं दर्शन या गणेश मंडळाने करून दिलंय. याशिवाय विविध संतांचे चरित्र आणि देखावे देखील मंडळाने साकारले. तर उत्तम रंगसंगती आणि आकर्षक प्रकाश योजनेमुळे हा गणेश मंडप गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
Chandrapur शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंडळाच्या जवळ असलेलं सिव्हिल लाईन गणेश मंडळ हे Chandrapur शहरातलं महत्वाचं गणेश मंडळ. यंदाचं या गणेश मंडळाचं शेहेचाळीसावं वर्ष आहे आणि या मंडळानं प्रति पंढरपूर साकारलं आहे. चला आपण जाऊया या प्रति पंढरपूरला बघण्यासाठी. हे मनोहारी रूप लाखो भक्तांसाठी डोळ्यात साठवून ठेवणारं रूप, विठ्ठलाचं हे रूप साकारलं आहे सिव्हिल लाईन गणेश मंडळानं. अत्यंत देखणी अशी प्रकाश योजना देखील मंडळानं साकारली आहे. उत्तम रंगसंगती आणि प्रकाश योजनेसह रुखमाई देखील आपल्याला इथे दिसते आहे आणि भक्तांना दर्शन देत आहे. हा जो सभा मंडप आहे आणि ही जी कल्पना आहे याविषयी सांगण्यासाठी आपल्या सोबत आहेत गणेश मंडळाचे पदाधिकारी भूषण हजारे. भूषण भाऊ, मला सांगा, तुम्ही नक्की दरवर्षी वेगवेगळे रूप साकारता, यंदा काय थीम आहे?
अ, यावेळेस अ, आपले आराध्य दैवत पुंड पुंडलिकाचे अ, ज्यांनी प्रसन्न केले असे आपले पांडुरंग विठ्ठलाला आम्ही प्रसन्न केले आपल्या मंडळात. आणि आमची विनंती आहे तमाम चंद्रपूरकरांना, जिल्ह्यातून सगळ्यांना आणि ग- गणेश भक्तांना की मोठ्या संख्येने आमच्या मंडळात येऊन विठ्ठलाचे दर्शन जे आपण पंढर Chandrapur ते पंढरपूर एका वारीच्या माध्यमातून करायचं साकार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे काम गेल्या तीन महिन्यापासून सुरू होतं. त्याला आज आम्ही आ, आ, आपल्या रूपात एक एका रूपात तयार करून आणि पंढरपूरची प्रतिकृती अ, अ, दाखवण्याचा प्रयत्न केला.
Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.
Zee चोवीस तास.